हे शासन कल्याणकारी राज्य घडवण्यासाठी काम करत असून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करत आहे, यापुढेही करतच राहील. याच प्रकारे जिल्ह्यातील विकास कामंही गतीने पूर्ण करून सर्वसामान्यांचे प्रश्न प्राधान्याने मार्गी लावावेत, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठकीदरम्यान दिले आहेत. उपमुख्यमंत्री, नगरविकास, गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे येथे संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र चव्हाण, संजय केळकर, दौलत दरोडा, विश्वनाथ भोईर, किसन कथोरे, कुमार आयलानी यांसह अनेक राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आर्थिक वर्ष 2025-26साठी प्रस्तावित नियोजन 1050.10 कोटींचं आहे, तरी आपली मागणी 1300 कोटींची आहे. येत्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये हा निधी मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. या शासनाने थांबलेले प्रकल्प सुरू केलेत, त्यातील काही पूर्णत्वास नेले, काही कामे प्रगतीपथावरती आहेत. याशिवाय नवे प्रकल्पही हाती घेतले आहेत. शासनाने लोकाभिमुख आणि कल्याणकारी योजनांची सांगड घातली आहे. कल्याणकारी राज्य घडवण्यासाठी सर्वजण काम करत आहेत. हे शासन प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करत आहे, यापुढेही करीतच राहणार. राज्यातील तब्बल 2 कोटी 40 लाख लाडक्या बहिणींना लाभ दिला आहे. त्यामधील ठाण्यातील 20,24,000 भगिनींनी लाभ मिळवला आहे. सर्वसामान्यांचं सरकार म्हणून प्रत्येक घटकांचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही खंबीर पाठिंबा मिळाला आहे. केंद्र शासनाच्या सहकार्यामुळेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे 10 कोटी माफ केले. सोयाबीन, कापूस पिकाबाबतही सकारात्मक निर्णय घेतला गेला. आजपर्यंत जनतेने विकासाला साथ दिली आहे. यापुढेही जनता अशीच साथ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. सर्वसामान्य व्यक्ती या शासनाच्या केंद्रस्थानी आहे. ठाणे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याची तुम्ही आम्हा सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे.
आता अर्थसंकल्पाच्या अगोदर ही महत्त्वाची जिल्हा नियोजन बैठक झाली. आज सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये सहभाग घेतला आणि अनेक विषयांवर यामध्ये चर्चाही झाली. यावेळचं जे इतिवृत्त जे होतं त्याला मान्यता, त्या अनुपालन अहवाला मान्यता, त्याचबरोबर 24-25च्या खर्चाचा आढावा झाला, 25-26च्या प्रारूप आराखड्याला मान्यता दिली आणि त्याचबरोबर पाणी आणि शाळा आणि कचऱ्याचं विल्हेवाट या संदर्भात देखील चर्चा यामध्ये झाली. हॉस्पिटलच्या आरोग्य विभागाच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि यामध्ये आता स्मार्ट PHC तयार करणं, माझी शाळा आदर्श शाळा करणं, शाळेचा पटसंख्या जी आहे वाढवणं आणि जे आपले PHC आहेत त्यांची जी दर्जा उन्नत करणं, दर्जोन्नती करणं, जेणेकरून तिथंच लोकांना सुविधा मिळतील स्मार्ट PHCच्या माध्यमातून. जसं सांगली सातारा जिल्ह्यामध्ये देखील त्या जिल्हाधिकारी आणि सीओने ते काम केलं आणि म्हणून जिल्हाधिकारी आणि सीओ आणि त्यांचे संबंधित विभागातले अधिकारी यांना एक कलेक्टिव्ह एक टीम बनवून याच्यावर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर कचऱ्याची विल्हेवाट योग्य प्रकारे लागली पाहिजे. आता काय डम्पिंग होत नाही, त्याच्यावर कचऱ्यावर प्रक्रिया होते आणि त्यामुळे किंबहुना महापालिकेच्या हद्दीच्या बाहेरचा जो कचरा पडलेला असतो, तो डेब्रीज असतो, हे देखील एका विशिष्ट हेडमधून त्याला नवीन हेड तयार करून त्याची विल्हेवाट लावणं अशा देखील सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सिव्हिल हॉस्पिटल असेल, ग्रामीण रुग्णालय कल्याणमध्ये असेल, किंबहुना शहापूरच्या पाणी पुरवठ्याचा विषय असेल, इतर ज्या महापालिका आहेत सर्व MMRमध्ये आता MMR वाढतंय आणि त्यामुळे संपूर्ण महापालिका क्षेत्र, नगरपालिका क्षेत्र आणि ग्रामीण क्षेत्र हे आता 1 कोटीपेक्षा जास्ती ठाणे जिल्ह्याच्या पॉप्युलेशन झालंय. त्यामुळे याच्या वाढीव गरजा लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याचं देखील जे काही आरक्षण आहे त्या संदर्भात देखील चर्चा झाली. पाणी वाढवून जेवढा कोटा मंजूर आहे तेवढा कोटा मिळाला पाहिजे यावर देखील चर्चा झालेली आहे. आणि म्हणून एकंदरीत सर्व विषय रस्त्यांवर, रस्त्याच्या क्वालिटीवर चर्चा झाली, रस्त्याच्या दर्जोन्नतीवर चर्चा झाली आणि बाकी जे काही वाहतूक कोंडी आहे, कनेक्टिव्हिटी आपण करतोय, बायपास करतोय, या बाबतीत देखील चर्चा झाली. मेट्रोची कामं सुरू आहेत. या सर्व ही कामं जी आहेत योग्य वेळेत झाली पाहिजे.